वर्षानुवर्षे न्यायालयीन व्यवस्थेमध्ये होणारी दिरंगाई व उशिरा मिळालेला न्याय हा अन्यायापेक्षा कमी नसतो. यामुळे राज्य व केंद्र शासनाने टेक्नॉलॉजीचा व इंटरनेटचा जास्तीत जास्त वापर करून न्यायालयीन व्यवस्थेमध्ये कशी सुलभता व गतिमानता आणता येईल यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ई कोर्ट ही पोर्टल ही प्रणाली त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये नागरिकांना घरी बसल्या कोर्टातील केसेसची माहिती, त्यामध्ये तारीख, पार्टीचे नाव, वकिलांचे नाव, त्या तारखेला कोर्टामध्ये काय त्या दाव्यामध्ये किंवा दाखल केलेल्या प्रकरणामध्ये केसेसमध्ये त्या ठिकाणी काय झालेलं आहे याची माहिती आपल्याला घरबसल्या उपलब्ध होत आहे. यामध्ये आपण न्यायालयामध्ये झालेला एखादी ऑर्डर असेल, जजमेंट असेल, ते देखील आपण ई कोर्टच्या माध्यमातून या ठिकाणी बघू शकतो. ई कोर्ट या पोर्टलवरती कशा पद्धतीने आपण आपले केसेस, दावे असतील, जे काही केसेस असतात त्या कशा पद्धतीने आपण सर्च करून त्या बघू शकतो याचा आपण आज बघणार आहोत. ई कोर्ट या पोर्टलवरती गेल्यानंतर या ठिकाणी हायकोर्टच्या देखील ज्या केसेस असतात त्या आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकतो की हायकोर्टच्या केसेस देखील आपण या ठिकाणी सर्च करू शकतो. परंतु आपण जास्तीत जास्त या ठिकाणी नागरिकांना डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि स्थानिक ज्या ज्युनियर कोर्ट असतात त्याच्यातील दावे अधिक जास्त प्रलंबित असल्यामुळे आपण खालच्या कोर्टातील जसे की जिल्हा न्यायालय व त्याच्या खालील जे MFC court किंवा कनिष्ठ दिवाणी न्यायालय इत्यादींच्या न्यायालयामध्ये जे काय दावे असतात ते कशा पद्धतीने आपण या ठिकाणी शोधू शकतो. ई कोर्ट यामध्ये गेल्यानंतर महाराष्ट्रमध्ये आपला जो काय जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करावा लागतो. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो की डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट जो काय तुमचा जिल्हा असेल त्या ठिकाणी स्वतंत्र वेबसाईट या ठिकाणी उपलब्ध होते. त्यामध्ये ई सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर जर आपल्याकडे केसचा नंबर उपलब्ध असेल तर केसचा नंबरच्या याच्यानुसार आपण या ठिकाणी आपली जी काय केस असेल, दिवाणी असेल किंवा फौजदारी असेल ते आपण या ठिकाणी सर्च करू शकतो. त्यानंतर आपल्याजवळ जर केस नंबर नसेल तर केस टाईप जसे की क्रिमिनल केस, Civil case, criminal miscellaneous application, regular civil suit इत्यादी जे काही केसचे प्रकार आहेत, केसचे टाईप आहेत, त्यामध्ये देखील आपण आपला जो दावा असेल तो शोधू शकतो. त्यानंतर FIR number असतो. एखाद्या व्यक्तीवर किंवा याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा FIR number त्या ठिकाणी होत असतो. FIR नंबरच्या माध्यमातून देखील आपण या ठिकाणी FIR number टाकून माहिती शोधू शकतो. त्यामध्ये केस कोड असतो, पार्टीच्या नावानुसार देखील आपण शोधू शकतो. ॲडव्होकेटच्या नावाने, जो काही पार्टीचे ॲडव्होकेट असतात आपले, त्यांच्या नावाने देखील आपण या ठिकाणी आपला केसचा स्टेटस शोधू शकतो. किंवा जे काही ॲक्ट असतात संबंधित, सिव्हिलचे ॲक्ट असतील किंवा क्रिमिनलचे ॲक्ट असतील, त्या जे काही संबंधित ॲक्ट आहेत त्यानुसार देखील आपल्याला आपली केस या ठिकाणी शोधता येते. आपण केस नंबरनुसार या ठिकाणी सर्वात पहिले बघूयात. केस नंबर जर आपल्या ठिकाणी या ठिकाणी उपलब्ध असेल तर या ठिकाणी कोर्ट कॉम्प्लेक्समध्ये जे काही आपलं कोर्ट असेल ते कोर्ट या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं असतं. कोर्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्या या ठिकाणी बघू शकतो की केस टाईप हा ऑप्शन या ठिकाणी होतो. तर याच्यामध्ये विविध प्रकार आहेत, जसे की बघू शकतो आपण सिव्हिल सूट इत्यादी, क्रिमिनल सूट वगैरे. पण जास्तीत जास्त जे दावे असतात सिव्हिलमध्ये RCS म्हणून या ठिकाणी केसचा टाईप असतो किंवा स्पेशल सिव्हिल सूट असतात. हे बघा, RCS आपण या ठिकाणी बघतोय की RCS जो काय आपल्याकडे नंबर असेल की आपल्या केसचा, तो नंबर या ठिकाणी आपल्याला नमूद करावा लागतो. नंबर नमूद केल्यानंतर ज्या वर्षी दावा आपण दाखल केलेला आहे ते वर्ष त्या दाव्याचं या ठिकाणी केसचं नमूद करावं लागतं. ते नमूद केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो की केसचा नंबर आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध असेल तर आपण या कोर्ट कॉम्प्लेक्समध्ये आपलं जे काही संबंधित कोर्ट असेल ते कोर्ट या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करावं लागतं. त्यानंतर केस टाईपमध्ये जे काही सिव्हिल मॅटर असतात त्यासाठी केसचे टाईप आपल्या केसच्या नंबरच्या पुढे नमूद केलेले असतात. तो नंबर या ठिकाणी आपल्याला नमूद करावा लागतो. केस नंबर जो काय असेल आपला या ठिकाणी भरून केसचे वर्ष टाकल्यानंतर आपल्यासमोर ती केस या ठिकाणी उपलब्ध होते.
त्यानंतर आपण बघू शकतो की FIRच्या नंबरवर देखील या ठिकाणी आपण केस सर्च करू शकतो. FIR number जो असेल तो या ठिकाणी नमूद करून आपण आपला जो केसचा स्टेटस आहे, यामध्ये पेंडिंग केसेस असतील किंवा डिस्पोज केलेले असतील किंवा दोन्ही प्रकारचे केसेस असतील ते आपण शोधू शकतो. त्यानंतर पार्टीचे नाव हा ऑप्शन खूप सोपा आहे, कारण केस नंबर जास्त आपल्याकडे नसतो. आपले जे वकील असतात यांच्याकडे तो नंबर असतो, पण जे काही पक्षकार असतात त्यांच्याकडे हा नंबर लगेच उपलब्ध होत नाही. तर आपण आपल्या पार्टीचे नाव टाकून जे काही पक्षकार असतील, पिटिशनर किंवा रिस्पॉन्डंट, वादी किंवा प्रतिवादी यांचं नाव टाकून आपण आपला केसचा स्टेटस या ठिकाणी जाणून घेऊ शकतो. जसे की आपण या ठिकाणी टाकणार आहोत कुठल्या वर्षी कुठल्या आडनावाची केस या ठिकाणी आपल्याला हवी आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी माहिती भरून आपला केसचा स्टेटस या ठिकाणी जाणून घेऊ शकतो. आपण बघू शकतोय की या ठिकाणी मी हे जे नाव या ठिकाणी भरलेलं आहे एक उदाहरणासाठी, त्या नाव टाकल्यानंतर या 2025मध्ये या संपूर्ण केसेस त्या नावाच्या संबंधित या ठिकाणी ओपन झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ॲडव्होकेटचं नाव या ठिकाणी भरल्यानंतर देखील आपण केसचा स्टेटस जाणून घेऊ शकतो. तर सपोज एखादी केस ओपन केल्यानंतर आपण यामध्ये बघू शकतो की कशा पद्धतीने डिटेल्स बघायचे असतात. केस या ठिकाणी ओपन केल्यानंतर आपण बघू शकतो की ही कुठल्या केसचे प्रकार आहे, criminal MM, criminal miscellaneous application, याचा नंबर या ठिकाणी उपलब्ध होतो. नंबर उपलब्ध झाल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो की या केसमध्ये काय बिझनेस केसची हिस्ट्री काय या ठिकाणी देण्यात आहे. यामध्ये कुठली ऑर्डर झालेली नसल्यामुळे या ठिकाणी ऑर्डर शो होत नाही, परंतु इतर जे काही केसेसमध्ये ऑर्डर होतात तर या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी शो होतात.
सपोज या दिवशी 27/6ला या केसमध्ये किंवा या दाव्यामध्ये या ठिकाणी काय बिझनेस झालेला आहे, तर त्याचं संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतं. तर अशा पद्धतीने आपण घरबसल्या ई कोर्ट या पोर्टलवरती, मोबाईलवरती देखील आपल्याला ई कोर्टचं ॲप या ठिकाणी आहे, ते ॲप डाउनलोड करून आपण अगदी सोप्या पद्धतीने घरबसल्या केसचा स्टेटस, डेट, जे काही तारीख असेल, जे काही डिटेल असतील ते घरबसल्या जाणून घेऊ शकतो. आपल्याला त्यासाठी स्वतंत्र न्यायालयात किंवा वकिलांकडे किंवा न्यायालयात चकरा मारण्याची किंवा फेऱ्या मारण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने आपण घरबसल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी बघू शकतो.